नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. फलटणच्या प्रकाराने अख्खा महाराष्ट्र हादरलेला आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येवरती आता विविध प्रकारच्या टिपाटिपणी देखील करण्यात आलेल्या आहे. काल रुपालीताई चाकणकर यांनी देखील पत्रकार परिषद घेतली, मात्र त्याच्यावरती जे डॉक्टर आहेत त्यांनी आक्षेपार्ह त्यांनी जे काही गोष्टी घेतलेल्या आहेत त्याबद्दल त्यांचेही मत त्यांनी आज व्यक्त केलेलं आहे आणि आपल्यासोबत डॉक्टर आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊया. ताई, काय सांगाल एकंदरीत या प्रकरणाबद्दल जी आत्महत्या केलेली आणि त्यांच्या रुपालीताई चाकणकरांनी त्याच्यावरती पत्रकार परिषद घेतलेली आणि तुमचं त्यावरती काय म्हणणं आहे आता?
खरं बघायला गेलं तर महाराष्ट्राला काळीमा फासणारी ही घटना आहे. डॉक्टर संपदा मुंडे हा गरीब कुटुंबातली गरीबाचं लेकरू होतं. 3 एकर शेती तिच्या वडिलांना असताना 2-2 3-3 लेकरं डॉक्टर त्यांनी केली आणि सरकारी नोकरीमध्ये येण्याचा उद्देश म्हणजे तिचा अतिशय प्रामाणिकतेने रुग्णसेवा देण्याचाच उद्देश असतो. पण सरकारी नोकरी करत असताना प्रशासनाचा दबाव, तिथल्या पोलीस प्रशासनाचा दबाव, अशा पद्धतीने तिचा मानसिक शारीरिक छळ करून तिला आत्महत्येस प्रवृत्त केलं की हत्या केली हे आणखी तपासानिशी सिद्ध होणार आहे. तर आणखी तपास झालेला नसताना, काही पुढे झालेलं नसताना SIT स्थापन करा अशी आमची मागणी आहे. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवत आरोपींना फाशी द्या ह्याची अशी मागणी असताना वेगवेगळे विषय पुढे आणून तिला मृत्यूनंतरही यातना देण्याचा जो प्रयत्न ह्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये होत आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि आदरणीय देवेंद्रजींकडे मागणी आहे की तुम्ही ह्याच तपासामध्ये सखोल चौकशी करून SIT आधी नेमा आणि SIT नाही नेमली तर आम्ही रस्त्यावर उतरू. आता डॉक्टरांवर अन्याय होणं हे काही नवीन नाही आहे, पण संपदावर जो झालेला अन्याय हा वेगळा आहे. अतिशय क्रूरपणे विकृती आहे ही, समाजाला या महाराष्ट्राला न शोभणारी आहे आणि तिला अशा कितीतरी संपदा असतील जिच्यावर अन्याय होत आहे आणि त्या सहन करत आहेत. ह्याच्यासाठी पण कुठेतरी पाऊल उचलणं ह्या महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी संवेदनशीलपणे बघणं अतिशय गरजेचं आहे. आणि सरकारी नोकरी काम करत असताना सरकार दरबारी किती त्रास होतो हे आता महाराष्ट्राला कळतंय. म्हणजे महिलांना काम करत असताना, शासकीय काम करत असताना किती त्रास होत असेल महिला कर्मचाऱ्यांना, आणि त्यातल्या त्यात डॉक्टर असेल तर तिला किती एखाद्या ZP सदस्याचा फोन जातो, आमदाराचा फोन जातो, खासदारांचा फोन जातो, पोलिसांमधलं PSI, DYSP, SP, म्हणजे एखाद्या तिथल्या केसेससाठी त्यांच्या त्या ग्रामीण रुग्णालयामध्ये PSCमध्ये काम करत असताना वेगवेगळ्या राजकीय लोकांचा हस्तक्षेप तिथं होत असतो. मग महिला डॉक्टर अधिकाऱ्यांवर हा जो ताण आहे तो कुठेतरी कमी व्हायला पाहिजे, त्यांना त्रास नाही झाला पाहिजे अशी आमची भावना आहे. हे डॉक्टर म्हणून आम्ही ह्या संपदा मुंडेच्या कुटुंबाशी ठामपणे पाठीशी आहोत आणि आम्हाला कुठलंही याच्यात राजकारण करायचं नाही, कारण जे सिलेक्टिव्ह राजकारण करणारे सुप्रियाताई सुळे आहेत त्यांनी याच्यावर बोलले नाही, त्यांचाही आम्ही जाहीर निषेध करतो. फक्त आमच्या सुषमा अंधारे त्या बोलतायत. हे महाराष्ट्रामध्ये पुरोगामी चेहरा हा बुरका त्यांचा फाटलेला आहे आणि राजकीय जे आता आजी माजी खासदार ज्यांची नावं येत आहेत त्यांनी सुद्धा जर ती मुलगी निंबाळकर असती तर न्याय दिला असता की नाही, तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले असते का? हे महाराष्ट्राला शोभणार नाही. आम्ही डॉक्टर म्हणून डॉक्टरांच्या वेदना ज्या आहेत त्या महाराष्ट्राला सांगू इच्छितो आणि खरोखर तिच्यावर अन्याय झालेला आहे. ज्या पद्धतीने हे सगळं महाराष्ट्रामध्ये दाखवले जाते अतिशय दुर्दैवी आहे.
सर, एकंदरीत तर रक्षकच भक्षक बनलेले आहेत आणि डॉक्टरांवरती त्यांच्या मृत्यूनंतर देखील त्यांच्या चारित्र्यावरती तरी संशयाची सुई उडवत आहेत, तर त्याबाबत तुम्ही काय सांगाल?
असं आहे की आता शिवशाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः सातारामध्ये महाराजांच्या या म्हणजे त्यांच्या छायेखाली हा सातारा जिल्हा पूर्ण असताना अशा गोष्टी घडणं आणि तिथली पोलीस यंत्रणा एका राजकीय यंत्रणेची गुलाम म्हणून जर काम करत असेल तर ह्याचं मोठं प्रश्नचिन्ह निर्माण होईल. कारण हा फक्त साताऱ्यापुरता विषय नाही, हा संपदा मुंड्यांपुरता विषय नाही, हा तर इथल्या डॉक्टरांच्या वरती अनेक अन्याय झाले, अनेकांनी आत्महत्या केल्या, अनेकांनी प्राण वाचवले, त्याच हाताने यांनी आत्महत्या कराव्या या संपदांनी किती जीवाचं रान केलं असेल ते डॉक्टर बनत असताना MBBS पदवी मिळवणं हे रक्ताचं पाणी करून ती लोकं, आम्ही कष्ट करून ती डिग्री कमवतो आणि तुम्ही टेकन फॉर ग्रँटेड घेता का आम्हाला? आणि म्हणजे तुम्ही डॉक्टर आहोत तर आम्हाला डॉक्टर बनवायला तुम्ही प्रवृत्त करताय म्हणजे. पण आमच्यातली लोकं अतिशय संयमानं, कारण आम्ही सर्व्हिस सेक्टरमध्ये आहोत, आम्हाला त्याची जाण आहे, आम्ही शिकलेलो आहोत आणि म्हणून आम्ही आमची म्हणजे म्हणजे नाक दाबून बुक्यांचा मार ही राजकारणी आणि प्रशासन आमच्यावरती करते. आमची वैद्यकीय सेवेतली सुद्धा जे उच्च अधिकारी आहेत त्यांच्यावरही मंत्र्यांचं, खासदारांचं, आमदारांचं प्रेशर आहे. ती लोकं आमच्यावरती प्रेशराईज करतात खाली. आणि सरकारी दवाखान्यामधलं जर तुम्ही एक वास्तव जर लक्षात घेतलं तर तिथनं असणारा म्हणजे अतिशय तोडका म्हणजे जी वैद्यकीय सेवा देणारे जे अधिक म्हणजे डॉक्टर्स असतील, नर्स असतील किंवा अतिशय खाली काम करणारे अगदी मामा मावशीसुद्धा असतील, त्यांच्यावरती प्रचंड ताणतणाव आहे. कारण आजकाल ही गरिबी वाईट असते आणि प्रशासन चांगली सेवा देते म्हटल्यानंतर माझ्यासारख्या कुटुंबातली सुद्धा लोकं या प्रशासनामध्ये तिथं सिव्हिल हॉस्पिटलला येतात आणि त्यांच्यावरती मग तुम्ही अशा पद्धतीनं प्रेशराईज करताय की PM report बदला, 220 BP असलं तर तो नॉर्मल आहे म्हणून सांगा, म्हणजे अशा अनेक गोष्टी त्याच्यावरती प्रेशराईज केल्या जातात. मग कोणीतरी वसुली अधिकारी तिथल्या लोकांना मुकदमानं उचलून आणतो, त्याला मारहाण केली जाते आणि त्याला सांगितलं जातं की तू फिट आहे म्हणून सांग. मग सर, संपदा मुंडेंनी तुमच्या 19/6/2025ला एक तक्रार दिलेली आहे, त्या तक्रारीवरती कुठलीही तुम्ही सुनावणी केली नाही. त्याच्यानंतर उलट तिची चौकशी लावली म्हणून त्यांनी तिथल्या PSIनी तक्रार केली, तिची चौकशी लावली, चौकशीचा अहवाल तिनं पूर्ण दिला, 4 पानी पेजेसचा अहवाल तिनं पूर्ण दिला आहे, तरीसुद्धा त्याच्यावर चौकशी नाही. नंतर तिनं RTI टाकला आहे, त्या RTIला सुद्धा त्याचं उत्तर नाही. म्हणजे राईट टू इन्फॉर्मेशन हा तिनं ॲक्ट वापरून तिनं हे केलं, पण तरीसुद्धा तिला म्हणजे थोडक्यात तिला कुठल्याही पद्धतीची म्हणजे हे मिळालं नाही, न्याय मिळाला नाही, म्हणून तिनं हे कृत्य केलं.
येस सर, आता सर, एकंदरीत आता आपली काय मागणी?
आमची मागणी एवढीच आहे की जस्टिस फॉर संपदा, ही जस्टिस मिळाला पाहिजे. मग ते तुम्ही SIT लावा, नाहीतर त्या महिला आयोगाने काय करायचं ते तिचं तिचं त्यांचं त्यांचं म्हणणं आहे. पण महिला आयोग हे काही न्यायालय नाही, पोलीस ही यंत्रणा काम करणारे आहे, गृहमंत्री काही न्यायालय नाही, न्यायालय न्यायालयाचं काम करेल, पोलिसांनी पोलिसांचं काम करणं आणि आयोगाचं काम आयोगानं करावं, असा सज्जड दम आम्ही अशा डॉक्टर्स असोसिएशनच्या मार्फत आम्ही देत आहोत. Thank you.
Okay sir, एकंदरीतच डॉक्टरांवरती हल्लेसुद्धा झाले आणि अशा प्रकारचं चुकीच्या कामासाठी प्रेशरसुद्धा आणण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे हा सुसाईड करण्यात आलेला आहे असं सांगण्यात आलेलं आहे. एकंदरीत अशा प्रकारच्या ज्या गोष्टीवरती एखादा सक्षम कायदा उभारला पाहिजे का, त्याबाबत तुम्हाला काय वाटतं?
म्हणजे ही जी अत्यंत अत्यंत गंभीर घटना घडलेली आहे, जी महाराष्ट्राला, माणुसकीला आणि महाराष्ट्राला काळीमा फासणारी जी घटना घडलेली आहे, ही डॉक्टर संपदा मुंडे यांची जी आत्महत्या आहे, की जी आत्महत्या करायला लावली काय, ती हत्या आहे का हा इन्स्टिट्यूशनल मर्डर आहे, ही अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे. विशेषतः गेल्या 4 महिन्यापासून डॉक्टर संपदा मुंडे ही जी कणखर आणि निडर डॉक्टर जी आहे, हे महाराष्ट्रातलं मी पहिलं प्रकरण म्हणतो की जे न्यायिक वैद्यकीय केसेसमध्ये ज्यांच्यावर जिला अन्याय अत्याचार झाला आणि यामध्ये कशा प्रकारचा दबाव येतो, राजकारण्यांचा कसा दबाव येतो, पोलीस यंत्रणा कशी दबाव टाकते, हे जे उदाहरण आहे, हे उदाहरण ह्या मुलीने, या तरुण डॉक्टर मुलीने जे न घाबरता निडरपणे हिने हे चौकशी करावी आणि यामध्ये तिला न्याय मिळावा यासाठी तिने हे केलं. मी खरंचपणे या बाबतीमध्ये तिनं ही जी उघड केलेली आहे की कशा प्रकारे ग्रामीण, विशेषतः ग्रामीण भागामध्ये उपजिल्हा रुग्णालयामध्ये काम करत असताना कशा प्रकारच्या महिला डॉक्टरांना दबावाला बळी पडते आणि त्याचबरोबर तिचा जो शारीरिक आणि मानसिक छळ या व्यवस्थेमध्ये झालेला आहे आणि त्या ठिकाणी जो बदने असो का बनकर असो, या ज्यांनी शारीरिक आणि मानसिक छळ केला याची SIT मार्फत चौकशी झाली पाहिजे आणि त्याच्यावर जे आहे त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे. त्याचबरोबर हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण ह्या सरकारी रुग्णालयामध्ये काम करण्याकरता महिला डॉक्टर जे काम करत असताना अशा प्रकारच्या ज्या घटना घडतात त्या घटनेला न्याय मिळावा यासाठी स्वतंत्रपणे न्यायिक चौकशी आयोग नेमला पाहिजे की पुढेही म्हणजे इंडिपेंडंट ज्युडिशियल इन्क्वायरी या घटनेची झाली पाहिजे, अशी आम्ही जनआरोग्य मंच जनआरोग्य अभियानतर्फे अशी आम्ही मागणी करतो. आणि त्याशिवाय की डॉक्टरांना सुरक्षित यंत्रणा त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. त्या प्रत्येक दवाखान्यामध्ये PHCमध्ये या ठिकाणी CCTV लावावे आणि ते कार्यक्षम CCTV असावेत. त्याबरोबर मंत्रालयाच्या धर्तीवर एक ग्रीव्हन्स पोर्टल की ज्या ठिकाणी 48 तासामध्ये न्याय मिळाला पाहिजे. एखाद्या डॉक्टरनं किंवा विशेषतः महिला डॉक्टरांनी जे काही मागणी केली असेल तर त्याला 48 तासाच्या आत संबंधित उच्च अधिकाऱ्यांनी त्याला न्याय मिळाला पाहिजेत. हे असं सारथीसारखं जे पोर्टल आहे ज्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे अशा तऱ्हेचं जे हे आहे हे पोर्टल तातडीनं त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी दखल घ्यावी आणि या प्रकरणामध्ये तातडीनं लक्ष घालून या प्रकरणामध्ये त्यांनी न्याय द्यावा अशी आम्ही सर्व डॉक्टर संघटना जी आहे ती संघटना आम्ही मागणी करतो.
ठीक. तर एकंदरीतच हे होते आपल्यासोबत डॉक्टरांचे जी संघटना आहे ते फॉरेन असोसिएशन हे डॉक्टरांची संघटना आहे आणि त्या संघटनेच्या मार्फत जोपर्यंत डॉक्टर मुंडेंना न्याय मिळणार नाही तोपर्यंत हा लढा आमचा असा सुरू राहणार आहे. आणि एकंदरीतच जे राजकीय दबाव होता तिच्यावरती तो, आणि दुसरं म्हणजे महत्त्वाचं यामध्ये की जे राजकारणी, जे महिला राजकारणी आहेत त्यांनी या प्रकरणामध्ये देखील आवाज उठवला पाहिजे आणि जे डॉक्टर आहेत संबंधित तर त्या डॉक्टरांसाठी पण एखादा कायदा, सक्षम कायदा बनवला पाहिजे, ज्या कायद्याच्या मार्फत 48 तासामध्ये याचा निकाल देखील उच्चस्तरीय निकाल लागला पाहिजे, असं देखील यावेळेस या डॉक्टरांकडून मागणी केलेली आहे. आता नेमकं या प्रकरणामध्ये पुढं काय घडणार आहे हे तितकं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सनसोबत अमित मुंडे, पुणे.